बौद्ध बांधवांचं आणि बौद्ध अंकुरांचा सुद्धा आभारी आहोत आपल्यासारखं हे नेतृत्व कायम टिकलं पाहिजे या भावनेतून हा कार्यक्रम आपण शिस्तबद्ध केला त्याबद्दल आपलं सर्वांचा मनपूर्वक आभार कायम आंदोलनाची भूमिका आपली असली पाहिजे पण आंदोलन करताना आपल्याकडे शिष्टाचार असण्यावर काळाची गरज आहे शिष्टाचार शिवाय या समाजाला लोक ओळखणार नाही हा समाज बाबासाहेबांनी आपल्याला दिलेला जो आदर आहे त्या आदरचं पालन करणे आणि शिस्तीने येणाऱ्या माणसाला सुद्धा कुठली दुखापत होऊ नये कोणाला अडचण येऊ नये अशा प्रकारच्या भावना आपल्या मनामध्ये निर्माण केल्या पाहिजे दोष भावनेने आपल्या मनात कुठलाच काळाखोट अंधार येऊ देऊ नये दोषाने माणसाची दोष वाढतं प्रेमाने प्रेम जिंकलं पाहिजे या भावनेतून आपण जगलं पाहिजे या मुक्ती आंदोलनाचा पाठपुरावा करण्यासाठी आपण एक पहिली पायंडा पाडलेला आहे निश्चितच आपला मार्ग हा सुखकार आणि आनंददायक असणारच आहे त्यासाठी आपण सर्वांनी बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला लोकशाही दिली या देशातल्या सर्व जाती धर्माला व्यक्तिगत स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्यासाठी दिलेला आहे की हा संपूर्ण देश एक संघ राहावा या दृष्टिकोनातून त्यांनी हा संदेश दिला होता आज कृष्णांचे मंदिर कृष्णाच्या ताब्यात आहे बौद्ध मुसलमानाचे मंदिर मस्जिद मुसलमानाच्या ताब्यात आहे सरदारांच्या ताब्यात आहे सर्व जातीच्या लोकांचे आधारस्तंभ प्रत्येकाने आपल्या आपल्या ताब्यात ठेवलेले आहेत फक्त भारतामध्ये एकच धर्म असा आहे बौद्ध धर्म जो जगाला शांतीचा संधी देतो त्यांचंच मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात नसल्यामुळं ही शांती मास निघालेली आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो विधानसभेत पारित करून तो रद्द करण्यासाठी या देशामध्ये समसमान हक्काने अधिकार ठेवण्यासाठी हा केलेला आहे आज गेले तीन महिने आमचे भंतेजी ते तिथे उपोषणाला बसलेल्या आहेत त्यांच्या विचार करून ह्या देशातल्या लोकशाहीत असणाऱ्या राज्यातल्या लोकांनी न्याय दिला पाहिजे आज देशातली सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे तीन महिने झाल्यासुद्धा आज देशाकडे लक्ष देत नाही हे कुठेतरी थांबलं पाहिजे कारण जिथे शांतता आहे तिथे विषमता निर्माण करण्याचं काम हा देशातले शासनकर्ते करत आहेत असं निदर्शन यायला लागलं आमच्या तरी आम्ही शांतप्रिय लोक आहोत आज तुम्ही पाहिला एवढा मोठा लाँग मार्च आम्ही शांततेने आम्ही इथे पार पाडला आणि शांततेने आमच्या आमच्या घरी घेत चाललो पण आमची भूमिका स्पष्ट आहे की जो ज्या जा ज्या वेळेस तुम्ही जोपर्यंत आमचा प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत असंच आम्ही लॉंग मार्च काढत राहू त्या देशामध्ये शांतता प्रस्थापित कसं करता येईल त्यासाठी आमची भूमिका स्पष्ट असेल ही आमची सर्वांना विनंती आहे देशातल्या सरकाराने याकडे दुर्लक्ष न करता लक्ष देऊन या देशाची शांती प्रस्थापित राहावी या दृष्टीकोनं वाटचाल केली पाहिजे ही आमची आजची भूमिका आहे नश्चिय का जर दर, दर लोकसभेमध्ये आमचे आमच्या समाजाचे खासदार प्रश्न उचलतात आहे पण सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे हे आज खोटी गोष्ट आहे की कोणी खासदार उचलले सर्व खासदार आहेत सर्वांना धर्माबद्दल आदर आहे प्रत्येक जण आपल्या परीने एक काम करतोय प्रत्येक जण आपल्या आपल्या पक्षामध्ये राहून तो धर्माला कसं न्याय मिळेल या दृष्टीकोन काम चालू आहे असं कोणीही मनामध्ये शंका ठेवू नये की कोणी, कोणी खासदार काम करत नाही सर्वच खासदार ते बा बहुजन समाज आहेत ते त्या पाठीशी उभे आहेत आणि सातत्याने त्याची पाठपुरावा करतात सरकार एक तरी एक दिवस न करेल आणि आम्हाला न्याय देईल अशी आमची भूमिका आहे